नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. राज्यात अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. दरम्यान पुण्यातील दौंड तालुक्यात एसटी बसला भीषण अपघात झाला. या अपघातात 30 प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल केले असून यातील अनेकांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजले जात आहे. पुणे - सोलापूर मार्गावर यवतजवळ हा अपघात झाला. या अपघातात एसटी बसचा अक्षरशः चेंदामेंदा झाल्याने पाहायला मिळत आहे. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत आणि बचाव कार्य सुरू केले. मिळालेल्या माहितीनुसार राज्य परिवहन महामंडळाची एसटी बस पंढरपूरहून मुंबईकडे जाण्यासाठी निघाली होती. परंतु पुण्यातील यवतजवळील सहजपूर गावाजवळ बस चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि बस झाडाला धडकली. हा अपघात इतका भीषण होता की आसपासच्या लोकांना धडकेचा मोठा आवाज आला. मात्र हा आवाज नेमका कशाचा होता याची पाहणी करण्यासाठी आलेल्या लोकांना एसटी बस झाडाला धडकल्याचे दिसले. अपघातानंतर स्थानिकांनी वेळ न घालवता बचाव कार्याला सुरुवात केली आणि जखमींना बसमधून सुरक्षित बाहेर काढले. या प्रकरणी स्थानिक पोलीस अधिक तपास करीत आहेत.